हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी आपण 1 किलो खवा घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. 0.75 किलो साखर घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. 7 ते 8 वेलदोडे, 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण या कढईमध्ये पाक बनवणार आहोत. त्यासाठी आपण जी साखर घेतलेली आहे ती टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. पण सुरुवातीला त्याचा पाक बनवायला ठेवणार आहोत. नंतर आपण आता आपण आपला पाक बनवायला ठेवलेला आहे. आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामचे मिश्रण तयार करून घेणार आहोत. आपण एक परत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा खवा घेतलेला आहे. हा खवा सर्व फोडून घेणार आहोत आपण. आपण हा खवा सुट्टा करून घेतलेला आहे मोकळा. आपण हा मॅशरच्या साहाय्याने थोडासा मॅश करून मऊ करून घेणार आहोत. त्याच्या गुठळ्या मोडून घेणार आहोत. गुठळ्या मोडून झालेल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये जो मैदा घेतला होता छोटी एक वाटी तो टाकून घेणार आहोत. तिथला थोडंसं ठेवलेलं आहे आपण, एवढंच टाकलेलं आहे. आपण ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत सर्व. त्याचं छान डो घट्टसर बनवून घेणार आहोत. आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत याच्यामध्ये. आपण खवा आणि मैदा याचं घट्टसर डो बनवून घेतलेला आहे. थोडासा मऊसुद्धा आहे. आपण आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत गुलाबजामुनसाठी.
असे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घेणार आहोत आपण. पण जो पाक ठेवला होता तो आता पाक आपण चेक करून घेणार आहोत. पाक तयार झालेला आहे. पण थोडंसं हाताला लावून घेणार आहोत. हात आपलं चिकट आहे, एक तारी नाही, आपण थोडंसं चिकटसर झालेला की आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी वेलची पूड करून घेतलेली आहे ते टाकून घेणार आहोत आणि आपण पाकाचा गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण गुलाबजाम तळून घेऊया. आपण आता तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेले गुलाबजाम टाकून घेणार आहोत. आपण ते थोडेसे हलवून घेणार आहोत. आपल्या गुलाबजामला छान कलर आलेला आहे. आपण आता ते काढून घेऊया. सर्व गुलाबजाम तळून घेऊया. आपण आता हे उरलेले सर्व गुलाबजाम तळून घेणार आहोत. आपण हे सोनेरी कलर असतोपर्यंत आपण छान तळून घ्यायचे. आपल्या गुलाबजामला सोनेरी कलर आलेला आहे, आपण काढून घेऊया. आपला पाक करून कोमट झालेला आहे पाक आपला. आपण त्याच्यामध्ये हे गुलाबजाम बनवलेले टाकून घेऊया. हे सर्व गुलाबजाम आपण असे सर्व गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेणार आहोत. आपले गुलाबजाम पाकात टाकून झालेले आहेत. आपण त्याच्यावरती थोडेसे बदामाचे काप टाकणार आहोत. आपण हे 4 ते 5 तासानंतर खाऊ शकतो. आपले खव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत.